नमस्कार मित्रांनो मित्रांनो Y M Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही घरकुल लाभार्थी आहेत, ज्यांना घरकुल म्हणजे घरकुल लाभार्थ्यांसाठी त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनणार आहे. कारण का त्यांना किती रुपयाचा हप्ता भेटलेला आहे आणि कधी भेटलेला आहे आणि त्यांच्या अकाउंटमध्ये कधी जमा होणार आहे हे संपूर्ण डिटेल सांगणार आहे. आता बरेचसे बांधकाम कामगारांना काय होते की घरकुलाचा हप्ता भेटलेला आहे परंतु किती हजाराचा भेटलेला आहे, त्यांच्या अकाउंटवरती किती जमा झालेले आहे. त्या ठिकाणी पहा काय कारणास्तव आपल्याला पैसे जरी भेटले पण काय कारणास्तव आधार लिंकिंग किंवा आधार शेडिंग जर आपल्या बँक अकाउंट नसले तर ते पैसे घरकुलचे पैसे जे आहेत ते आपल्या बँक अकाउंटपर्यंत येत नाही, पेंडिंगमध्ये राहतात. तर अशा परिस्थितीत तुम्हाला काय करायचं, तुमचं जे बँक अकाउंट आहे त्या ठिकाणी जाऊन आधार लिंकिंग आधार सीडिंग करून घेणं गरजेचं असतं. त्या ठिकाणी पहा आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे की तुम्हाला किती रुपये या ठिकाणी भेटलेले आहेत, म्हणजे संपूर्ण तुमचे फाईल, तुमचा घराचा फोटो कोणता काढलेला आहे, तुमचा घराचा फोटो कोणता दिलेला आहे त्यावेळेस, नंतर तुमचा मोबाईल नंबर कोणता दिलेला आहे, तुम्हाला पैसे किती तारखेला पडलेले आहेत, हे संपूर्ण डाटा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चेक करू शकता तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, अगदी इम्पॉर्टंट व्हिडिओ होणार आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, ह्या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर काय करायचं आहे, या ठिकाणी जे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कोणतं ऑप्शन, या ठिकाणी तीन नंबरचं ऑप्शन दिसत आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण ते तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर पहिलं ऑप्शन जे येते बेनिफिशरी, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी बेनिफिशरीवरती क्लिक करूयात. त्या ठिकाणी आपण क्लिक केलेलं आहे तर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला काय येणार आहे की enter your enter registration number. आता तुमच्याकडं इंटर रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर काय करायचं पहा, तर त्याबाबत तुम्हाला जर तुम्हाला माहिती नसेल तर नक्की मला comment करून सांगा, तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे उपलब्ध करून देईल किंवा तुम्हाला त्याची माहिती भेटून जाईल. इंटर रजिस्ट्रेशन नंबर आणि आपल्या खाली टेलिग्राम चॅनलला लिंक करा, तिथं पण मी तुमची माहिती देईल. आता या ठिकाणी पहा, जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुमच्या घरकुलाचा नंबर असतो, त्या घरकुलाचा नंबरवर तुम्हाला संपूर्ण माहिती असते. आता ह्या रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला कुठं टाकायचा आहे, या ठिकाणी टाकायचा आहे. तर आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे. तर हा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच तुम्ही असं सर्च करू शकता. माहिती जर नसेल तर मला comment करा किंवा आपलं टेलिग्रामची लिंक दिलेली आहे त्याखाली व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे घरकुलचा तो कसा काढायचा आणि तुम्हाला कसा माहिती घ्यायची त्याबद्दल त्याची संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि तुम्हाला जो जर नाही भेटला, माहिती भेटली नाही तर आपल्याला त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही या ठिकाणी comment करू शकतात. तर आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर काय करायचं आहे, खालच्या साईडला तुम्हाला दोन ऑप्शन भेटतात, एक आहे सबमिट आणि दुसरा आहे रिसेट. तर आपल्याला जे आहे ते या ठिकाणी सबमिटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल आणि या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण तुमची माहिती भेटणार आहे. त्या ठिकाणी जे आहे तुम्ही पाहू शकतात, तुमचं या ठिकाणी जे आहे ते पहिल्यांदा तुमचं राज्य दिसणार आहे, त्यानंतर तुमचं जिल्हा, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचे पंचायत आणि व्हिलेज तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण असं भेटणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा खाली आल्यानंतर तुम्हाला खाली काय माहिती भेटणार आहे. खाली जी माहिती भेटणार आहे ती तुमचं या ठिकाणी नाव, बेनिफिशरी नेम, तुम्हाला कोणत्या नावाने घरकुल भेटलेलं आहे ते जी माहिती भेटेल. त्यानंतर या ठिकाणी पहा ज्या घरकुल लाभार्थी आहेत त्यांचं या ठिकाणी ते मेल आहात का फिमेल आहेत या ठिकाणी भेटते. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात त्यांचा जॉब कार्ड नंबर या ठिकाणी दिला दिलेला आहे, जॉब कार्ड नंबर पण दिलेला आहे. आणि त्यानंतर तसंच पहा तुम्हाला घरकुल कोणत्या इयरमध्ये भेटलेलं आहे, कोणत्या वर्षामध्ये भेटलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. त्या ठिकाणी पहा खाली येऊयात आणि खाली आल्यानंतर तुमच्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहेत हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेलं आहे. कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत हे पण या ठिकाणी पाहू शकतात. पुढं स्टेट बँक ऑफ इंडिया दिलेलं आहे, तुमची जे बँक असेल ते या ठिकाणी दे मिळेल. त्यानंतर या ठिकाणी पहा अकाउंट स्टेटस, या ठिकाणी अकाउंट स्टेटस जे आहे त्या ठिकाणी व्हेरीफाईड आहे, काय अडचण नाही. त्यानंतर पहा खाली यायचं आहे, तुमचा आधार नंबर आणि हे ब्रँच कोड जे आहे दिसत नाही आहे, आधार नंबर टाक आहे पण या ठिकाणी काही दिसून येत नाही आहे. आता खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर जे आहे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणारच आहे, परंतु तुमचं सिलेक्शन कधी झालेलं आहे त्या ठिकाणी तुमची सिलेक्शन तारीख दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला किती घरकुलाचे किती रुपये भेटणार आहेत त्या ठिकाणी पहा एक लाख वीस हजार रुपये या ठिकाणी दिलेले आहेत घरकुलाचे पैसेसुद्धा. त्यानंतर तुम्हाला कोणत्या योजनेतून घरकुल भेटलेलं आहे या ठिकाणी पहा सेमी अंडर which selection, त्या ठिकाणी समोर P M A Y G म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ह्या अंतर्गत तुम्हाला घरकुल भेटलेलं आहे. त्या त्यानंतर पहा उज्ज्वला कनेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे, उज्ज्वला कनेक्शन स्टेटस, मनरेगा आणि स्टेटस असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला एक माहिती भेटेल की तुम्हाला घरकुलाचा हप्ता किती तारखेला पडलेला आहे हेच तारीख पण दाखवलेली जाईल आणि किती तारखेला पडलेला आहे आणि किती रुपयाचा पडलेला आहे हे सांगितलेलं या ठिकाणी सांगितलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात घरकुलाचा हप्ता जो आहे त्या ठिकाणी दोन हजार बावीस तेवीसमध्ये पडला आहे आणि पंधरा हजाराचा पहिला पडलेला आहे. त्याची तारीख जी आहे ते चोवीस आठ दोन हजार चोवीस बावीसला पडलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता सतरा हजाराचा जो हप्ता आहे त्या ठिकाणी एकवीस बारा दोन हजार तेवीसला पडलेला आहे. तर असे तुम्ही तुम्हाला हप्ते किती रुपयाचा पडला आहे आणि किती तारखेला पडला आहे हे संपूर्ण कन्फर्म करून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी खाली पाहू शकतात तुमचा घरचा फोटो कोणता काढलेला आहे या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी तुम्ही बांधकाम कोणत्या कोणत्या ठिकाणी केलं तर ते कुठला घराचा फोटो आहे संपूर्ण ए टू झेड माहिती भेटणार आहे. आणि त्यानंतर तुमचा जुना घराचा फोटो कुठला काढलेला आहे हे जे पण माहिती या ठिकाणी दिली जाते. या ठिकाणी जुना घराचा फोटो दिलेला आहे आणि नंतर तुम्ही नवं घर कोणतं बांधलेलं आहे त्याचे पण फोटो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी पहा संपूर्ण तुम्हाला भेटते, पण त्याची तारीख पण दिलेली आहे, कोणत्या तारखेला तुमचा फोटो काढलेला आहे या ठिकाणी संपूर्ण माहिती मिळणार आहे. तारीख दिलेली आहे, त्यानंतर या ठिकाणी तारीख दिलेली आहे, या ठिकाणी जे आहे ते तारीख दिलेली आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला तुमचा हा फोटो काढलेला आहे ह्याची माहिती या ठिकाणी भेटून जाईल. तुम्हाला नंतर तुमचे हप्ते किती पडले आहेत, किती तारखेला पडलेले आहेत, तुमच्या बँक अकाउंट बँक अकाउंटमध्ये कधी जमा झालेत ह्या संदर्भात संपूर्ण माहिती. तुमच्या बँक अकाउंटमध्ये जर जमा झाले नसतील, या ठिकाणी तुम्हाला पैसे दिसत असतील आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले नसतील तुम्हाला कमेंट करून सांगा, त्याबद्दल तुम्हाला एकदम सोल्युशन सांगेल की काय होणार आहे, कधी पैसे पडणार आहेत ह्या संदर्भात तुम्हाला त्याचा एक व्हिडिओ बनवेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का घरकुल संदर्भात आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ येत असतात. घरकुल म्हणजे पंतप्रधान आवास योजना असो किंवा मोदी आवास योजना असेल, अटल बांधकाम कामगार आवास योजना असेल, अशा बऱ्याचशा योजनाविषयी माहिती आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला देत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का सबस्क्राईब केलंच तर इथून पुढं पण तुम्हाला घरकुलाविषयी एकदम इम्पॉर्टंट एकदम महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सबस्क्राईब करणं काही पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला एकदम फ्रीमध्ये आहे. आणि विशेषमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा. टेलिग्राम चॅनलला जॉईन का करायचं आहे, कारण की घरकुलाविषयी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागत असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही घरी बसल्या कागदपत्र संपूर्ण जमा करू शकतात. कुठल्याही योजनाविषयी असो तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा आणि कुठल्या योजनेचं तुम्हाला कागदपत्र पाहिजे असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल की घरकुलचे पैसे कधी आलेत, कोणत्या तारखेला आलेत आणि कधी पडलेत हे सं संपूर्ण तुम्हाला माहिती भेटली असेल. तुमच्या घराचे फोटो को कोणते काढलेले आहेत, जुन्या नव्या घराचे फोटो कसे काढलेले आहेत हे संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळालं असेल. त्या ठिकाणी पहा संपूर्ण माहिती तुम्हाला भेटलेली आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला तुम्हाला जर या ठिकाणी घरकुलाचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर जर माहिती नसेल तर मला कमेंट करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या तुम्हाला सांगितले पहिल्यासारखंच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट जॉईन करून ठेवू शकता. त्या ठिकाणी पहा तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा झाले नसतील किंवा काय अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, त्याचा मी पर्याय या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये प्रश्न शंका आणखी पण काय असतील तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. Jai HindJay Maharashtra.